एक जर कोणी आमदार होऊन गेला तर त्याला वर्षानुवर्षे पेन्शन लागू राहत.
आईवडिलांना लाज वाटते की प्रत्येक वेळेस त्यांना हा प्रश्न केला जातो की मग तुमच्या मुलाचं शिक्षण झालं, मग आता कुठे नोकरीला आहे.
आमचं राम मंदिराचं स्वप्न पूर्ण झालंय, धारा तीनशे सत्तर हटवल्या गेलेली आहे.
परंतु इथलं प्रशासन जर तुम्ही पाहिलं तर कोणत्याही प्रकारचं योग्य प्रशासन आपल्याला भेटत नाही.
यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात आणि त्यांनी दाखवा की तीनशे पन्नास सीटा येतात म्हणून त्यांच्या.
आणि हे सरकार फक्त श्रीमंताच्या मैत्रीचं सरकार आहे.
जे अनस्किल्ड लेबर आहेत ते गाव सोडून नागपूरसारख्या मुंबईसारख्या ठिकाणी जातात.
भाव आधी चारशे रुपये होते, आता अकराशे रुपये झाले.
तुम्ही आमच्या काहीच नका देऊ, तुम्ही फक्त आमच्या शेताळून उठा.
मराठा आरक्षणाचा फायदा सरळ सरळ भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनाच होणार आहे.
फीच्या देण्याघेण्यानुसार त्या मुलांचं शिक्षण ठरते.
की सरकार आमच्यावर दबाव आणत आहे, आमच्या विरोधात आदेश काढत आहेत.
अमरावती जर बघितला तर त्याचा जो विकास आहे तो इतका झपाट्याने झाला की आपल्याला कमीत कमी वीस वर्ष मागे अकोल्याला टाकलेला आहे.
मनपासारखा तर बोगस कारभार कुठेच नाही.
आम्हाला पळायची कुठली गॅरंटीच नाही आहे की बा आम्ही हरणार आहे, कारण ते सगळं सेटिंग केलेलं आता हे सगळ्यांना माहीतच आहे.
नमस्कार, मी धनंजय साबळे. आपण सध्या हा अकोल्यात आणि अकोला आता लोकसभा निवडणूक काही महिन्यातच लागू होणार आहे किंवा त्याची घोषणा होणार आहे. पण त्याआधी या लोकसभेत नेमकं इथल्या खासदारांनी काय उपाययोजना केल्या, काय विकास केला, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होणार आहे, कोणत्या निवड कोणत्या मुद्द्यावर निवडणूक झाली आहे आणि कोण कशा पद्धतीनं या निवडणुकीत उतरणार आहे, या संपूर्ण विश्लेषणासाठी आपल्यासोबत काही अकोलेकर आहेत आणि त्या अकोलेकरांच्या सोबत आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत काही डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, सर्वसामान्य गृहिणी आहे, शिक्षण क्षेत्रातले आहेत, शेतकरी नेते पण आहेत. शेतकरी विषयाला घेऊन काही शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहेत.
आजचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बेरोजगारी. युवकांची जे बे वाढती बेरो बेरोजगारी आहे यावर सरकारने लक्ष द्यायला पाहिजे आणि तशाच प्रकारचे उपाययोजना करायला पाहिजेत. अकोल्यामध्ये एवढी मोठी M S आपलं M I D C आहे आणि तिथं मोठे उद्योगधंदे इथं आणायला पाहिजे.
M I D C
शिक्षण घेऊन मोठ्या मोठ्या डिग्र्या घेऊन मुलं तसेच फिरत आहेत. म्हणजे आईवडिलांना लाज वाटते की प्रत्येक वेळेस त्यांना हा प्रश्न केला जातो की मग तुमच्या मुलाचं शिक्षण झालं, मग आता कुठे नोकरीला आहे. आता आम्ही किती वेळ त्याला कसं उत्तर द्यायचं? आम्हाला हे लाजीरवाणी गोष्ट झालेली आहे. आणि या मुद्द्यावर सग सर्वांनीच जास्त बेरोजगारी जे वाढत आहे या मुद्द्यावरच सगळ्यांनी जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
सध्या अकोल्यामध्ये जे खासदार आहे किंवा आमदार आहेत या लोकांनी जो विकास केलेला आहे तो अकोलोकर अकोलेकरांना सगळ्यांना माहितीच आहे. आणि अकोला हा जिल्हा आहे, महानगरपालिका आपल्या इथे आहे, परंतु इथलं प्रशासन जर तुम्ही पाहिलं तर कोणत्याही प्रकारचं योग्य प्रशासन आपल्याला भेटत नाही आहे. म्हणजे जनतेला जे न्याय भेटायला पाहिजे तो भेटत नाही. महानगरपालिकेत जातो आपण तेव्हा योग्य प्रकारे कामं होत नाहीत. म्हणजे दिवसेंदिवस तिथे जे आपण प्रकरणं किंवा काही टा दाखल करतो ते दिवसेंदिवस पडून असतात, वर्ष वर्ष दोन दोन वर्षात काहीच तिथे निकाल लागत नाहीत. आणि खासदारांनी किंवा आमदारांनी या बाबींकडे लक्ष द्यायला पाहिजे की महानगरपालिकेचं जे आहे आता दोन वर्ष झाले तिथेसुद्धा कोणतेच नगरसेवक वगैरे कोणतेच नाही आहे, तिथे शासन हे सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे या गोष्टींकडे जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनीच लक्ष घालून त्या सगळ्या गोष्टी आम्हाला पुरविल्या पाहिजेत.
नेमकं त्यात काही प्रॉ प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत? खासदार आमदारांनी जे करायला पाहिजे ते केले आहेत?
जेव्हा आम्ही आमची काही पर्सनल किंवा काही प्रकरणं घेऊन जातो तेव्हा तेवढ्यापुरतं ते काम होऊन जाते, परंतु बाकीच्या ज्या सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते जसे तसेच आहेत.
विकास या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे, लोकांचे कामं केले पाहिजेत, लोकांची बेरोजगारी मोकळी झाली पाहिजे. आणि जे अकोला अकोट रोड हा दहा वर्षापासून रोड बांधणं चालू आहे, अजूनही त्याच्यावर किती ॲक्सिडेंट झाले असतील बिचाऱ्यांचे, कोणाकोणाचे ॲक्सिडेंट झाले, खूप झालेले आहे. तरी या लोकांनी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. दहा वर्षापासून तो तसाच तो मोरणा नदीवरचा पूल, पूर्णा नदीवरचा पूल चार चार कोटीचा अजूनही तो बरोबर झाला नाही, तो वाहून गेला एका वर्षात. म्हणजे एका वर्षाने सहा आठ महिन्यातच वाहून गेला मला वाटतं तो, असं मला वाटतं. बाकी या मुद्द्यावर विकास याच मुद्द्यावर निवडून द्यायला पाहिजे सर्वांनी.
माझ्या जिल्ह्यात ज्या पद्धतीने औद्योगिक शैक्षणिक संस्था याव्या, त्याच्या माध्यमातून बाहेर गावातली लोकं इथे यावी, आपलं अकोल्यातलं जे टॅलेंट आहे म्हणजे अनस्किल्ड लेबर असतील, स्किल्ड लेबर असतील, ज्याचं मायग्रेशन कुठल्या तरी कामासाठी पोटाला हाताला काम हवं त्याच्यासाठी जे शिक्षित मुलं आहेत ते पुण्या मुंबईला जातात, I T सेक्टर्समध्ये काम करतात. जे अनस्किल्ड लेबर आहेत ते गाव सोडून नागपूरसारख्या मुंबईसारख्या ठिकाणी जातात आणि तिथे स्वतःचा उदरनिर्वाहाचं साधन शोधतात, घरापासून दूर राहतात आणि यातनं एक टॅलेंट, एक ह्युमन रिसोर्स हा शहरातनं जिल्ह्यातनं हा मायग्रेट होत आहे दुसऱ्या मोठ्या शहरांमध्ये आणि ती सर्वात मोठी हानी आहे. What is the loss? Human loss is the main loss of this town. मग हे सगळं जे लॉस होतो आहे याच्यासाठी काय केलं पाहिजे खासदारांनी, येणाऱ्या खासदारांनी? मला असं वाटतं की आपल्या एम आय डी सीमध्ये पाच झोन म्हणजे पाच एम आय डी सी आहेत, तिथे अशा संस्था आणल्या पाहिजे की जेणेकरून येथील स्थानिक लोकांना रोजगार मिळायला हवा. कृषी ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रात साखर कारखाने आहेत, मग तिथे ऊस पिकतो म्हणून साखर कारखाने आहेत. मग अकोल्यामध्ये, अकोला याला कापसाची पंढरी म्हणतात, इथे सोयाबीनचं उत्प महाराष्ट्राला कापूस पेरणं हे अकोला जिल्हा आणि वऱ्हाडांनी शिकवलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राला सोयाबीन पेरणं हे सुद्धा आम्ही शिकवलेलं आहे. मग सोयाबीन बेस्ड इंडस्ट्रीज शासनाच्या असो, सहकारी तत्वावर असो, त्या इथे स्थापन झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी पुढाकार घेतला गेला पाहिजे. त्याचप्रमाणे इथे स्पिनिंग मिल्स आल्या पाहिजे. ह्या पद्धतीने काम सुरू झालं पाहिजे. ज्या पद्धतीने आरोग्याबद्दल मी एक सांगेल की ज्या पद्धतीने आदरणीय नितीनजी गडकरी, मी नागपूरला शिकलो आहे, एखाद्या नेत्याला ॲडमायर करायचं म्हणून नाही, पण मी नागपूरला ज्या वेळेला शिकत होतो त्यावेळेचं नागपूर आणि मी आज जातो त्यावेळेचं नागपूर हे पूर्णपणे ऑलटुगेदर डिफरंट आहे, म्हणजे ट्रान्सफॉर्म झालेलं आहे. तिथे मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्स होते.
तशा पद्धतीने अकोला झालं का? कारण अकोल्याचे खासदार सुद्धा भाजपचे आहेत.
नाही, त्या पद्धतीने ट्रान्सफॉर्मेशन नाही आहे म्हणूनच आम्ही अपेक्षा करतो आहे. आणि त्या पद्धतीच्या जर इन्स्टिट्यूट्स आल्या, गावात जर एक इंडस्ट्री डेव्हलप झाली, ज्या पद्धतीने समजा शैक्षणिक इंडस्ट्री डेव्हलप झाली, विविध शासनाच्या संस्था, सहकारी तत्वावरच्या संस्था जर आल्या तर बाहेर गावाचे लोकंसुद्धा या गावात येतील, इथे उद्योग तयार होतील. एक इन्स्टिट्यूट आली तर त्याच्यावर नुसतं एक नाही तर अनेक उद्योग निर्माण होतात आणि त्या गावातलं टॅलेंट त्या गावातच राहतं.
तर सर्वात जास्त त्रास जर झाला की शैक्षणिक जे बा शैक्षणिक आणि बेरोजगारी यावर सर्वात जास्त लोकांना त्रास झाला. लोकांच्या हाताला काम नाही मिळत आहे. आपल्या येथील सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या येथील जे जे लोक आहेत ते नागपूर किंवा पुण्या साईडनं रोजगारासाठी जातात. आपले ते शिक्षणाचे जे विद्यार्थी आहेत, स्टुडंट आहेत, ते दुसऱ्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जातात, पुणे मुंबईकडे जातात आहे. ते आपलं हां हां सर्वात महत्त्वाचं.
हा त्रास सर्वात महत्त्वाचा, हा त्रास आहे. कोणचे काम असं आहे की जे खासदारांनी केलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्रास वाचलेला आहे तुमचा?
सर, मोदी सरकार आल्यापासनं देश जे आहे ते प्रगतीचं शिखर.
खासदार म्हणतो आहे मी.
हो, तर खासदारांचं असं आहे की अकोल्यामध्ये बऱ्याच सुधारणा झाल्या आहेत.
हां,
अकोल्यामध्ये उड्डाणपूल झालं आहे, स्वच्छता पाहसाल तर स्वच्छतेचे कामं होत आहेत, रोड बनत आहेत, समृद्धी महामार्ग मोदी सरकारने बनवलेला आहे. आता जर तुम्ही इलेक्शनचा मुद्दा म्हणाल तर समान नागरी कायदा हीच आमची आता अपेक्षा आहे. आमचं राम मंदिराचं स्वप्न पूर्ण झालं आहे, धारा तीनशे सत्तर हटवल्या गेलेली आहे, तीन तलाकचा कायदा जो आहे तो मोदी सरकारने आणलेला आहे. आता आमची फक्त एकच मागणी आहे की समान नागरी कायदा आम्हाला पाहिजे, त्या मुद्द्यावर आता इलेक्शन व्हायला पाहिजे.
देशाच्या विकासाच्या दृष्टीने त्या त्यानंतर आपण स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरापर्यंत आपण जे हे केलेलं आहे स्वा त्यानुसार जे जम्मू आणि काश्मीरमध्ये जे रिस्ट्रिक्शन होते, ज्यामध्ये ड्विल मत मतदारसंघ होता, राज्य सरकार आणि केंद्र सरकार आणि दोघांचे तिथे हे चालत होते आणि काही मर्यादित स्वरूपातच भारताची जे नागरिकत्व आहे नागरिकांना तिथे आपल्याला सुविधा मिळत होत्या. परंतु तीनशे सत्तरमुळे ज्या ज्या गोष्टीची अडचणी होत्या त्या सॉल्व्ह होऊन राहिल्या आणि एक प्रकारे ते एक चांगलं पाऊल मला असं वाटते या सरकारने उचललेलं आहे. परंतु ह्या आपण केंद्राचा विचार करू, परंतु त्याआधी आपण ज्या आपण महाराष्ट्रामध्ये अकोल्यामध्ये आणि विदर्भामध्ये राहत आहे, परंतु अकोल्यामधली जी जी विकासाची जी हे आहे ती त्याबद्दल शोकांतिका आहे. कारण आपण आपल्या बाजूचा जर जिल्हा अमरावती जर बघितला तर त्याचा जो विकास आहे तो इतका झपाट्याने झाला की आपल्याला कमीत कमी वीस वर्ष मागे अकोल्याला टाकलेला आहे. त्याचे कारण असे आहे की तिथली जे प्रतिनिधित्व आहे ते त्या प्रतिनिधित्वांची जे कामं करण्याची शैली आहे ती एक चांगल्या प्रकारची आहे. आपण बघितलं मराठवाड्यामध्ये औरंगाबाद साईडला जर आपण स्टार इंडस्ट्री दिसते, त्यानंतर डायरेक्ट अमरावतीमध्ये आली. अकोल्यामध्ये का नाही आली? अकोल्यातल्या प्रतिनिधींनी त्यावर का भर दिला नाही? हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या याच्यासाठी आपले जे इथले खासदार आमदार प्रतिनिधी आहे यांच्याकडून आपल्या अकोल्याला दुर्लक्ष केलं गेलं, आपल्या विकासाची कामं झाली नाही आणि त्या बाब त्यामुळे अकोल्याचा विकास होत नाही आहे. आजही आपण पा बघत आहोत, दरवर्षी असेंब्ली असते त्यावेळेस आपण त्या अकोला विमानतळाचा प्रश्न एखादा कोणीतरी आपला आमदार खासदार उचलते, त्याच्यावर ते स्पष्टीकरण देतात की आम्ही काहीतरी पावलं उचलत आहे, परंतु त्यानंतर पुढचं कुठलंच पाऊल उचललं जात नाही. आज आपण बघत आहे विमानतळ इथे, आज अमरावतीच्या विमानतळाच्या आधी पण अकोलाचं विमानतळ होतं, पण तरी पण आपण आपलं विमानतळ करू शकत नाही. जेणे म्हणजे अकोल्यामध्ये ज्या प्रकारची इथले इंडस्ट्री आहे त्यामुळे पाहिजे तसा विकास झालेला नाही.
आजचं जे राजकारण चाललेलं आहे बी जे पीमध्ये, आज जे म्हणजे दोन गटामध्ये जे भांडणं लावण्याचं काम करत आहे, केंद्रामध्ये असलेली सरकार आज हे बेरोजगारीवर का बोलत नाही? आणि बेरोजगारी ही युवकांसाठी एक प्रश्नचिन्ह आहे. धर्माच्या नावावर तुम्ही मंदिरं बांधत आहात, पण युवकांसाठी रोजगार उपलब्ध का होत नाही? हा माझा युवकांसाठी असलेला म्हणजे युवकांकडून असलेला हा माझा प्रश्न आहे. आणि इथे अकोला जिल्ह्यामध्ये असंख्य बेरोजगार आहे. बेरोजगाराची भरती या ठिकाणी भरपूर होत आहे. जिल्हा न्यायालयाच्या आता ज्या काही जागा निघाल्या, एका जागेसाठी हजारो अर्ज आलेले आहे, तसे पाच हजार पदाची भरती आहे, पंधरा लाख अर्ज येण्याची शक्यता आहे आणि युवकांसाठी हा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणून मी युवकांसाठी किंवा इथल्या असल्या असलेल्या ज्या सत्ताधारी लोकांना मी सवाल करतो की यांनी समाजासाठी किंवा राजकारणामध्ये येऊन युवकांसाठी काय केलं, हा माझा प्रश्न आहे.
शेतकऱ्यांच्या संपूर्ण मुद्द्यांवर या सरकारनं नेमकं काय केलं, काय करायला पाहिजे?
ज्यावेळेस ब बी जे पीचं सरकार आलं, मोदीजी ज्यावेळेस विराजमान झाले, त्यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रती खूप मोठं आश्वस्त केलं शेतकऱ्यांना की आम्ही शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करू, शेतकऱ्याचे उत्पन्न पन्नास म्हणजे उत्पन्न प्लस पन्नास टक्के देऊ. पण असं काही झालं नाही. आम्हाला कुठल्याच प्रकारचं काही सबसिडी पाहिजे नाही, कुठल्याच प्रकारचे काही स्कीम पाहिजे नाही, तुम्ही आमच्या काहीच नका देऊ, तुम्ही फक्त आमच्या शेताळून उठा. शेताळून उठा इन the sense कसं की त्यांनी त्याला म्हणजे शेतकऱ्याला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य नाही, शेतकऱ्याला बियाणाचं स्वातंत्र्य नाही, आणि परत परत आणि परत परत निर्यात बंदी. चांगले याच्याच आता तुम्ही कांद्याचंच उदाहरण घ्या. आता आता कांद्याला चार हजार रुपये आमच्या कांद्याला चांगले भाव भेटणार होते, दोन पैसे शेतकऱ्याच्या खिशात पडणार होते, पण त्यांनी निर्यात बंदी केली. निर्यात बंदी केली तर आता कांदा आमचा कांदा बाराशे रुपयावर आला. बघा आता किती रुपयाचा डिफरन्स झाला. हे डिफरन्स, हे खर्च कोणी भरून द्यायचं? याच याचा डिफरन्स असा झाला की तीस हजार बेरोजगार झाले कांदा निर्यात बंदीमुळे. बरं, रोजगाराची जर गोष्ट केली तुम्ही तर तीस हजार बेरोजगार झाले. माझं असं म्हणणं आहे या सरकारला, म्हणजे येणाऱ्या सरकार येणाऱ्या सरकारला असं म्हणणं आहे की त्यांनी शेतकऱ्यांना शेत त्यांना तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य द्यावे, त्यांनी बाजारपेठेचे स्वातंत्र्य द्यावे, ज्याला शेतकऱ्याचा ज्याचा माल जिथे विकायचा आणि तिथे विकू द्यावं. पण सध्या तसं नाही आहे.
मराठा आरक्षणाचा फायदा सरळ सरळ भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनाच होणार आहे आणि त्या दृष्टीनं सगळं राजकारण चालू आहे. मूळ मुद्दा आहे शेतीचा.
गरिबीचे मूळ कशात आहे तर शेतीच्या दुःखात आहे. आरक्षणापेक्षा जोपर्यंत शेती समृद्ध होणार नाही तोपर्यंत मला असं वाटते महाराष्ट्र समृद्ध होणार नाही. महाराष्ट्राचं फुले शाहू आंबेडकर आणि सांस्कृतिक म्हणा किंवा सामाजिक म्हणा जे काही आहे ते शेतीशी सगळं निगडीत आहे आणि त्याच्यामुळे जोपर्यंत इथली शेती सुधारणार नाही तोपर्यंत हे सगळे प्रश्न सुटणार नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की आता येणाऱ्या ज्या काही सरकारने आहेत, सरकारने शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहून मला वाटतं हे जर समृद्ध मुला शेतकरीच जर समृद्ध झाला तर आरक्षणाची काय गरज पडणार आहे. त्यामुळे या दृष्टीनं सुद्धा सरकारने आपला विचार करावा अशी आमची सामान्य माणूस म्हणून अपेक्षा आहे.
राज्यातल्या पार्टीच्या ज्या फुटाफुटीचं राजकारण झालं, या राजकारणाचा फायदा नेमका कोणाला होऊ शकतो, काय काय वाटतं तुम्हाला?
माझ्या दृष्टीने तर असं आहे की जर लोकांनी विचार केला तर वंचित पार्टीला मतं मिळू शकतात जास्त, असं एक माझं मत आहे.
महिलांसाठी मुद्दे तर तसे भरपूर आहेत आणि महत्त्वाचा आमचा अंगणवाडी सेविकांचा, ज्यात बहुसंख्येने काय सगळे महिलाच आहेत. तर आता जवळपास चार तारखेपासून तेवीस दिवस होत आहेत आमच्या संपाला, आमचा संप सुरू आहे, परंतु अद्यापही सरकारने आमच्या संपाची दखल घेतलेली नाही. उलट म्हणजे असं होत आहे की सरकार आमच्यावर दबाव आणत आहे, आमच्या विरोधात आदेश काढत आहेत आणि त्या आदेशाला विरोध म्हणून आम्ही आता कालच अठ्ठावीस तारखेला आमच्या प्रत्येक बालविकास प्रकल्प कार्यालयासमोर बालवि यांनी आयुक्तांनी जे आमच्यासाठी आदेश काढलेले आहेत, आमच्या विरोधातले आदेश, त्या आदेशाची आम्ही होळी केलेली आहे, त्याचं आंदोलन केलेलं आहे. आजसुद्धा आम्ही चटणी भाकर खाऊन चटणी भाकर सरकारला दाखवलेली आहे आणि ते आंदोलन केलेलं आहे. आमची कुठेच काही दखल घेतली जात नाही आहे आणि सरकारला तर असं होत आहे की आप जे मजूर आहेत, जे कामगार आहेत त्यांच्या विरोधातलं आजचं हे सरकार आहे आणि हे सरकार फक्त श्रीमंताच्या मैत्रीचं सरकार आहे. अकोल्यामध्ये मेन हॉस्पिटलची दुरावस्था एवढी खराब झालेली आहे की त्या ठिकाणी जर रुग्णाला न्यायचं असलं तर स्ट्रेचरवर त्यांचा माणूस मिळत नाही आहे, तिथला माणूस मिळत नाही, त्यामुळे रुग्णाच्या नातेवाईकांनाच त्यांना पेशंटला न्यावं लागते आहे.
प्र- पहिल्यापेक्षा प्रगती शिक्षणामध्ये वाटते आहे, पण ती तळागाळापर्यंत पोचली नाही. आजही शिक्षणामध्ये भेदभाव तुम्हाला आढळतो. तळागाळातले मुलं जे आहे ते आमच्या मनपा जिल्हा परिषदच्या शाळेत येतात, त्याच्यापेक्षा वरचे आहे ते दुसऱ्या छोट्या वरच्या मराठी शाळांमध्ये जातात, त्याच्यापेक्षा वरचे हे हायर कॉन्व्हेंटमध्ये जातात. म्हणजे फीच्या देण्याघेण्यानुसार त्या मुलांचं शिक्षण ठरते. मग सर्वांना एकसारखं शिक्षण का नाही? जर आपल्याला बाबासाहेबांनी हे प्रदान केलं आहे की सर्वांना समानता दिली पाहिजे, शिक्षणात समान हक्क दिला पाहिजे, तर सगळ्यांना सारखं शिक्षण का दिलं जात नाही? आणि डॉक्टर साहेबांनी मांडलेला मला खूप तो मुद्दा पटला की स्थानिक मुलांना आपल्याच इथे रोजगार मिळाला, that is more better. जर उपजीविका होत नसेल तर ते शिक्षण काय कामाचं? उपजीविकेसाठीच आपण शिक्षण घेतो आणि जीवनात गांधीजींनी म्हटलं आहे जे उपयोगी पडेल जीवनाच्या तेच खरं शिक्षण.
मग शिक्षक हे सगळं करतो तर त्याची उपजीविका नीट चालली पाहिजे, म्हणून त्याला वेळेवर पेमेंट मिळणं, वेळेवर त्याचे अधिकार मिळणे, जे शासनाने दिलं आहे तेही आम्हाला इथे द्यायला तयार नाही. आपली मनपा म्हणा किंवा हे मनपासारखा तर बोगस कारभार कुठेच नाही. पण मी एक संघटना म्हणून सांगतो की प्रश्न सुटत आणले तर ते सुटतात, पण जे शासनाने दिलं ते पण द्यायला तयार नाही आहेत. काही वेळा अशी अवस्था येते, म्हणून संघटनांना मग त्याच्यासाठी मागण्या कराव्या लागतात. आमचं मूलभूत शिक्षण मूलभूत हक्कामध्ये आता आलेलं आहे आणि आपण राजकारणाकडे पाहून निव्वळ वरच्या भानगडीकडे पाहतो, पण लोकसभेच्या याच्यामध्ये खासदारांनी ह्या गोष्टी केल्या पाहिजे की समान शिक्षण सर्वांना मिळालं पाहिजे.
सध्याच्या घडीला राम मंदिर असेल, तीनशे सत्तर असेल, हिंदुत्व असेल, या संपूर्ण विषयावर राजकारण तापते आहे संपूर्ण देशामध्ये. या विषयावर लोकसभेत याचा काय परिणाम होईल, काय वाटतं तुम्हाला एक मतदार म्हणून?
सर कसं आहे आता की जेव्हापासून मला समजतं तेव्हा मी वोटिंग करतो आहे, मतदान करतो आहे. आणि आता जो मुद्दा आलेला आहे की तो धर्मांधता, आणि ज्यावेळेला आम्ही धर्मावर निवडणूक होतील तर त्याच्यामध्ये आपला जो विकास राहील तो तसाच राहील. याचा महत्त्वाचा मुद्दा असा की ई व्ही एमचा मुद्दा कोणीच उचलून धरत नाही आहे. आज ई व्ही एम बॅन होते, ई व्ही एम पारदर्शकता नाही आहे, हा महत्त्वाचा मुद्दा माझ्या मते वाटतो. कारण ई व्ही एमवर जर आम्ही निवडून येत असू तर इथं आम्ही कितीही आश्वासन दिले पाळायचे नाही पाळायचे आम्हाला, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही निवडून येतोच आहो ना. आम्ही जर निवडून येत आहे आम्हाला पळायची कुठली गॅरंटी नाही आहे की बा आम्ही हरणार आहे, कारण ते सगळं सेटिंग केलेलं आता हे सगळ्यांना माहीतच आहे. मग इथं या विकास करून काय उपयोग आहे? हे जे जनप्रतिनिधी आहेत हे यांना माहिती आहे की आम्ही निवडून येणार आता आम्ही चारशेच्या संख्येमध्ये जे आता मीडियामध्ये येत आहे तीनशे पन्नास, हे का मानत आहे? कोणता कॉन्फिडन्स आहे? यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात आणि त्यांनी दाखवा की तीनशे पन्नास सीटा येतात म्हणून त्यांच्या. आज प्रत्येक व्यक्ती, <clears throat> प्रत्येक सामान्य व्यक्ती ज्यांची परिस्थिती चांगली, इथं सगळं चांगल्या परिस्थिती आल्या. साहेब मी जेव्हा शाळेमध्ये टाकलं तर मला नगरपरिषद शाळेत जायला लागलं. आज माझ्या नातवाला शाळेत जायला पन्नास हजार रुपये डोनेशन द्यायला नर्सरीला. हां, ही काय परिस्थिती? ही शिक्षणाची अवस्था. गरीब कसा शिकणार आहे?
गरीब
गरीब शिकणारच नाही. हे वरच्या वरच्या लेवलला जाईल खाली
याच याच मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे.
बिलकुल प्रश्नच नाही. कारण शिक्षण शिक्षणच महत्त्वाचं ना. शिक्षण प्रश्न निर्माण करतो. आम्ही प्रश्न केव्हा विचारू शकू? जेव्हा आम्ही शिकू त्यावेळेलाच ना. जेव्हा आम्ही प्रश्न विचारण्याच्या लायकच राहणार नाही, तर आम्हाला मजुरीच करायची, हमालीच करायची आहे, हीच जर आहे तर ही एक <clears throat> गुलामगिरीच आहे.
सर्वप्रथम एक या देशाचा, महाराष्ट्राचा आणि अकोल्याचा नागरिक म्हणून माझ्यासमोर एकच महत्त्वाचा प्रश्न आहे की बेरोजगारी आणि दुसरं म्हणजे शिक्षण, आरोग्य, जे मूलभूत गरजा आहेत नागरिकांच्या, त्या मूलभूत गरजांवर या इथलच्या लोकप्रतिनिधींनी महत्त्वाचं लक्ष द्यायला पाहिजे. पण काय होते की एक जर कोणी आमदार होऊन गेला तर त्याला वर्षानुवर्षे पेन्शन लागू राहते.
दुसरी गोष्ट अशी राहते की शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही आहे, शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. या सरकारने, इथलच्या लोकप्रतिनिधींनी या बाबीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
याकडे लक्ष. किचनचं बजेट या विषयावर निवडणूक किंवा मतदान झालं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
सिलेंडरचे भाव आधी चारशे रुपये होते, सा आता अकराशे रुपये झाले. तर सामान्य माणसानं कसं आणायचं? मोफतमध्ये सिलेंडर दिले ते काय कामाचे नाही आहेत. मोफतमध्ये दिले, इकडे सिलेंडरचे भाव वाढले, सबसिडी नाही, काही नाही. चार रुपये सबसिडी खात्यामध्ये जमा होते. तर कमीत कमी सिलेंडर, धान्य आहे, गरीब दोनशे रुपये शंभर रुपये रोज कमावतो, धान्य कसं दीडशे रुपये दोनशे रुपये किलो तेल कसं आणणार, कसं काय खाणार आहे? हा महिलांचा म्हणजे कसं त्यांना काटकसरीनं वा वापरावा लागतो आणि का मुलांनासुद्धा ते काटकसरीनं खाऊ घालावं लागते, त्यामुळे कुपोषण वाढते. आणि अंगणवाडीत एवढीशी खिचडी, ते काय कसं धान्य, ते म्हणतात की पूरक पोषण आहार, तर ते कसं काय म्हणजे हे होणार आहे, गरिबी दूर होणार आहे? आणि कशी काय किचन किचन सांभाळून महिला शेती सांभाळून आणि घरचं सांभाळून कसं मुलांना पोषण देईल, याचा प्रश्न उद्भवतो.
आमचे जे अंगणवाडीचे जे मागण्या आहेत गव्हर्नमेंटनी ती पूर्ण कराव्या. अगर आमच्या मागण्या नाही पूर्ण झाल्या तर आम्ही म- मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
एकंदरीतच या संपूर्ण मुद्द्याला घेऊन अकोलेकरांनी सर्व बाजूनी एक चांगले उत्तरं दिलेले आहेत. कारण या संपूर्ण लोकसभेच्या या निवडणुकीत समोर जाताना प्रत्येकाने आपापलं मत मांडलेलं आहे आणि ही निवडणूक सर्वात महत्त्वाची म्हणजे सर्वांच्या विचारानुसार ही विकासावरच होणार आहे आणि विकासावरच व्हायला पाहिजे अशा पद्धतीची उत्तरं दिलेली आहेत. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.